जगातील काही देशांमध्ये दररोज जन्माला येणाऱ्या मुलांची संख्या खूप जास्त आहे, ज्यामुळे त्यांच्या लोकसंख्येत लक्षणीय वाढ होते. या देशामध्ये भारत, चीन, नायजेरिया, पाकिस्तान आणि इंडोनेशिया या देशांचा समावेश होतो. या देशामध्ये दररोज हजारो मुलांचा जन्म होतो, ज्यामुळे त्यांच्या समाजाच्या रचनेवर आणि अर्थव्यवस्थेवर मोठा प्रभाव पडतो. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश आहे. दररोज भारतात सुमारे सदुसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी मुलांचा जन्म होतो, ज्यामुळे दरवर्षी सुमारे दोन पूर्णांक पाच कोटी नवीन नागरिकांची भर पडते. ही वाढती लोकसंख्या भारताच्या संसाधनांवर आणि सेवांवर मोठा ताण टाकतो, ज्यामुळे आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या क्षेत्रात आव्हाने निर्माण होतात. चीनमध्ये दररोज सुमारे पस्तीस हजार मुलांचा जन्म होतो, परंतु एक मूल धोरणामुळे आणि अलीकडील काळातील लोकसंख्या वृद्धीतील घटकांमुळे ही संख्या कमी झाली आहे. नायजेरियामध्ये दररोज वीस हजार मुलांचा जन्म होतो, ज्यामुळे ते आफ्रिकेतील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश बनला आहे. पाकिस्तान आणि इंडोनेशियामध्ये दररोज अनुकूल क्रमाने तेरा हजार ते चौदा हजार मुलांचा जन्म होतो. या देशातील वाढती लोकसंख्या ही एक मोठी समस्या आहे, ज्यामुळे त्यांच्या विकासाच्या प्रयत्नांवर परिणाम होतो. या आव्हानांचा सामना करण्यासाठी या देशांनी कुटुंब नियोजन कार्यक्रम, शिक्षण आणि रोगसेवा सुधारणा यांवर उपाययोजना करणे आवश्यक आहे. विशेषतः भारतासारख्या देशामध्ये, जिथे दररोज हजारो मुलांचा जन्म होतो, तिथे संसाधनांचे योग्य व्यवस्थापन आणि लोकसंख्या नियंत्रणासाठी प्रभावी धोरणांची अंमलबजावणी करणे अत्यावश्यक आहे.